पुणे जिल्ह्यातील शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्यातील आर्वी गावचे सुपुत्र सदाशिव अण्णा डोंगरे यांनी एकोणीसशे एकाहत्तर साली मुंबईतील कर्नाक बंदर येथे सुरू केलेल्या प्रभात ट्रान्सपोर्ट या नामांकित वाहतूक कंपनीच्या वतीने जुन्या व नवीन मालक, चालक आणि कर्मचारी यांचा स्नेहमेळावा नारायणगाव येथे प्रणव मंगल कार्यालय येथे रविवार दिनांक अकरा रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या निमित्ताने सर्वांचा स्नेहभेट देत सत्कार करण्यात आला. या निमित्ताने प्रभात रोडवेजचे संचालक निलेश डोंगरे, सुरेश ढोबले, वायाळसाहेब, चंद्रकांत देवकर, किसन शेळके, आवटी मामा, शशी कोंडे, वसंत शेळके, किसन तांबे, विलास लोखंडे, खंडू लोंढे, हरिभाऊ वाळू यादव बोराडे, कयामुद्दीन काजी, पंडित नलावडे, राजेंद्र खैरे यांसह गाडी चालक, मालक, आजी माजी व सेवानिवृत्त कर्मचारी उपस्थित होते. या स्नेहमेळाव्यात जवळपास एकशे वीस जुन्या आणि सध्याच्या गाडी चालक, मालक व विविध शाखेतील कर्मचारी यांनी उत्साहाने सहभाग घेत जुन्या आठवणींना उजाळा दिला. आज प्रभातच्या एकूण बेचाळीस शाखा कार्यरत आहेत. या कंपनीचा प्रवास प्रेरणादायी असून राज्यात आपली विश्वासार्ह सेवा ते देत आहेत. काळानुसार बदल करत ग्राहकांच्या सेवेसाठी अत्याधुनिक मोबाईल ॲप त्यांनी लॉन्च केले आहे. या यशस्वी वाटचालीचा गौरव करत संस्थापक सदाशिव अण्णा डोंगरे यांची आठवण आणि त्यांचे योगदान याचा आदरपूर्वक उल्लेख करण्यात आला. सध्या कंपनीची धुरा त्यांचे चिरंजीव प्रभात रोडवेजचे संचालक निलेश डोंगरे आणि सून संचालिका ज्योती डोंगरे समर्थपणे सांभाळत आहेत. स्नेह मेळाव्याच्या निमित्ताने सर्व सहकाऱ्यांमध्ये एकात्मतेची भावना निर्माण झाली असून भविष्यातील वाटचालीसाठी एक सकारात्मक ऊर्जा मिळाली आहे. Day today news, Narayangaon.
Prabhat roadways तर्फे आपल्या सर्वांचा मोठा सत्कार करण्यात आला किंवा आपल्याला अ, तिथे अ, स्टेजवर बोलून आपलं सन्मान करण्यात, काय सांगाल याबद्दल?
मला प्रभात ट्रान्सपोर्टचा एकच गर्व आहे का मी चौऱ्याऐंशी पासून प्रभात ट्रान्सपोर्टला किन्नर की ड्रायव्हर की ड्रायव्हरकीचा मोठा मालक झालो, याच्याबद्दल मला अभिमान आहे.
काय सांगाल?
काय नाही, प्रभात ट्रान्सपोर्टला सर्व्हिस केली आम्ही एकोणीसशे ऐंशी सालापासून. किन्नरकीचे ड्रायव्हर झालो आणि ड्रायव्हरचे मालक झालो. हा, आणि चाळीस वर्षे आम्ही गाडी चालवतो, बस.
यापूर्वी असा कधी सन्मान किंवा असा सोहळा झाला होता?
हा, हा पहिल्यांदाच चांगला कार्यक्रम केला आणि इथून पुढे बी दरवर्षी हा कार्यक्रम करावा हीच आमची सर्वांची इच्छा आहे.
मला वाटते ट्रान्सपोर्ट लाईनमध्ये जवळजवळ हा पहिलाच कार्यक्रम असा साजरा झालेला आहे. त्याच्यामुळं जुने लोक एकमेकांना भेटलेली आहे, नवीन लोकांची एकमेकांची भेटी झालेली आहे आणि हा एक आनंद आहे. हा आनंद कसा द्विगुणित करायचा हे कळत नाही. खूप चांगला उपक्रम साजरा केलेला आहे.
प्रभात रोडवेज अ, साधारण किती वर्षापासून कार्यरत आहे?
प्रभात रोडवेज साधारण एकोणीसशे एकाहत्तर पासून चालू झालेली आहे आणि तेव्हापासून दोन ब्रँचच्या बेचाळीस ब्रँच तयार झालेले आहेत आत्तापर्यंत. म्हणजे अण्णाशेठ डोंगरे असतील, त्याच्यानंतर नित्य निलेश डोंगरे यांनी एवढी ग्रोथ केली आहे.
आपल्यातूनच.
काय शुभेच्छा द्याल त्यांना, काय सांगाल?
त्यांना शुभेच्छाच आहेत. अजून अजून पुढे यांची प्रगती अशीच हो आणि असे कार्यक्रम त्यांनी नियोजित करावे, सर्व ग्रुप एकत्र येईल आणि हा आनंद एक साजरा करता येईल सर्वांबरोबर.
प्रभात ट्रान्सपोर्ट विषयी सांगायचं म्हणजे तर प्रभात ट्रान्सपोर्ट हे आज ज्यांनी जे कार्यक्रम केला आहे, आता शाळेमध्ये कॉलेजमध्ये सर्व गेट टुगेदर करतात, पण आज मी ऑल इंडिया माझे पहिल्यांदा असं एवढे मोठमोठे ट्रान्सपोर्टर असतात, एम एन सी कंपनी काम करणारे लोक असतात, पण पहिल्यांदा ज्या संस्थेने सर्व जुने सहकार्यावर गेट टुगेदर कार्यक्रम केला, असं माझ्या मते आपल्या भारतातलं पहिलंच एकमेव उदाहरण असेल. पण दुसरी गोष्ट, एक ट्रान्सपोर्ट म्हणून एक जी संस्था आहे ती संस्था म्हणून नाही किंवा एक ऑफिस म्हणून नाही, एक घर घरगुती संबंध म्हणजे एक परिवार म्हणून आहे. त्यांनी जे केलं, सर्व तळागाळातल्या लोकांना सहकार्य केलं. आज त्यांच्याच आशीर्वादाने बरेचसे लोक त्यांच्या लेवलला असतील आता कदाचित, पण जे त्यांचे आशीर्वाद आहेत किंवा त्यांच्यासारखं कुणीच करू शकत नाही. आणि पहिल्यांदाच ट्रान्सपोर्ट लाईन मध्ये फक्त एकमेव अशी संस्था असावी, त्यांनी गेट टुगेदर ठेवलं आणि आपले जुने सहकारी आहेत त्यांना सुद्धा त्यांनी एकदम आपल्या घरच्या प्रमाणे करून त्यांनी कार्यक्रम केला. त्यामुळे आम्ही परमेश्वराची एवढंच हे करतो की असं यांना उदंड आयुष्य द्यावं, अशी भरभराटी व्हावं आणि सर्वांनी त्यांचे ऋण व्यक्त करतो.
प्रभात रोडवेज ज्यावेळेस चालू झाली त्यावेळेस त्याचं कामकाज कोण पाहत होतं?
तेव्हा पूर्वी आमचे गावडे मामा होते. आता तसं म्हणजे मी एकोणीसशे एकोणनव्वद एक्क्याण्णवला यांच्याकडे आलो, तसं एक एकाहत्तर पासून हे संस्था आणलं ते, त्यामुळे हे परत जुनी जी मंडळी त्यांचं खूप सहकार्य आहे त्याच्यात.
आता निलेश शेठच्या हातात याच्या धुरा आहे प्रभात रोडवेजच्या, ते कशा पद्धतीने काम करतात?
नाही नाही, काम तर उत्तम आहे. आणि दुसरा विषय म्हणजे आज जे त्यांनी तुम्हाला जर डेव्हलप करायचं असेल दुनियाबरोबर तुम्हाला बदललंच पाहिजे. आता बहुतेक ब-, बऱ्याचशा ट्रान्सपोर्ट लाईन मध्ये असे जे जे शंभर शंभर गाड्या आले ट्रान्सपोर्ट होते ते सुद्धा बंद केले त्यांनी. पण यांनी जे नवीन हे केलंय, ऍप केलंय, म्हणजे तुम्हाला जे दुनियामध्ये डिजिटल म्हणतो आपण, तसं जे जे त्यांनी डेव्हलप केलंय त्यामुळे नक्कीच प्रगती होणार, काही विशेष नाहीये. कारण जे काळाबरोबर
प्रभात रोडवेजला काय शुभेच्छा द्याल?
शुभेच्छा काय त्यांची अशी भरभराटी हो ही शुभेच्छा देतो.
नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, हा नवनाथ शंकर आहे.
आपण ह्या प्रभात रोडवेज काय म्हणून काम पाहतो?
आम्ही ह्या प्रभात ट्रान्सपोर्टमध्ये सुरुवाती शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशीपासून मी क्लिनरकी केली. नव्वदला ड्रायव्हर झालो. नव्वदला ड्रायव्हर झाल्यावरती आम्हाला एक कॅम्प्युटर नव्हतं, मोबाईल वगैरे काय नव्हते, साधे फोन असायचे. ड्रायव्हर गावाला ओके झाला का तो मुंबईला ओके व्हायचा. तर अण्णांचे आमच्यावरती एवढं बारीक लक्ष असायचं, ड्रायव्हर परफेक्ट झालाय का नाही झाला तर अण्णा आम्हाला ते आमच्या गल्लीत राऊंड मारायला लावायचे का हा ड्रायव्हर परफेक्ट झालेला आहे. तिथून पुढं त्या ड्रायव्हरला चान्स दिला जायचा. अण्णांचं लेटर असलं का त्या लेटरवरती आम्हाला गव्हर्नमेंट जॉबसुद्धा लागले होती. काही एस टी लाईफमध्ये लागले आहेत, सरकारी कर्मचारी झालेले आहेत.
अशी आमची सर्वांची काही काहींची ओळख आहे.
आज एकोणीसशे एकाहत्तर पासून ही प्रभातची वाटचाल आहे, काय सांगाल, कसं काय?
साधारण प्रभातची एकोणीसशे एकाहत्तर पासून जी वाटचाल आहे तर म्हणजे जुनी लोक आम्हाला सांगायची, आम्हाला माहीत नाही, पण पहिली घोडागाडी होती, तर ती घोडागाडीपर्यंत माल तळेगावला न्यायचा, तळेगाववरून मग रेल्वेनी माल जायचा. तर त्या आपल्या तालुक्याचा माल मुंबईला कसा पोचवेल, तर हे अण्णांनी सुचवलं. आणि अण्णांनी हे सुचवल्यानंतर ट्रान्सपोर्ट लाईन काढली. ट्रान्सपोर्ट लाईन काढल्यानंतर ट्रान्सपोर्टसाठी लागणारे ड्रायव्हर, क्लीनर, हमाल कशा पद्धतीने गोळा करायचे, कसे आपण आपले करायचे, सगळं एकत्र कुटुंबासारखे अण्णांनी जपलेले आहे सर. म्हणजे ही एक शाखा, अनेक शाखा निलेश शेटनी त्यानंतर ओपन केल्या.
आता आज हा स्नेह मेळावा झाला, काय वाटतं?
हां, ह्या स्नेह मेळाव्यात आम्हाला असा आनंद वाटलाय का आमचं लाईफ वाढलेलं गेलेलं आहे, याच्यात एवढा आनंद मोठा झालाय का आमचं आयुष्यच वाढलं गेलेलं आहे.
एवढ्या वर्षानंतर अनेक जुने सहकारी भेटले असतील.
सगळे सहकारी भेटले, सगळ्यांचा एवढा आनंद झालाय का गगनात मावना असा आनंद झालेला आहे.
प्रभात रोडवेजशी जोडलेले आहात, काय भावना आहेत आज?
आता मी एकोणीसशे सत्तर साली किन्नर होतो. त्यातून चौऱ्याहत्तरपासून मी लायसन काढून ड्रायव्हिंग केली. तर जवळजवळ आत्तापर्यंत मी ड्रायव्हिंग करतो करतोय करताय अजून बी काम.
आता का अजूनही काम करताय?
काय अनुभव होता प्रभात बरोबर काम करण्याचा?
प्रभा प्रभातमध्ये त्यावेळेला आम्ही घरोघर डिलिव्हरी द्यायचो. म्हणजे परचुटान असायचं तर दुकाना दुकानाने डाग वाटायचो. आता तो ते नाही, आता गोडाऊन झाली, आता गोडाऊनला खाली करतात. त्यावेळेला आम्ही एक एक डाग प्रत्येक दुकानाच्या दुका दुकानात द्यायचो द्यायचो.
डोर डिलिव्हरी.
आज एवढा छान सुंदर कार्यक्रम झाला, कसं
घोडागाडीला
आता समाधान वाटतं, सगळे सगळे एकत्र मिळाले, पहिले सगळे जुनी माणसं एकत्र मिळाली, फार समाधान वाटतं.
वाटतंय?
ही शुभेच्छा इथून पुढं त्यांची अशीच भरभराट व्हावं.
प्रभात रोडवेज जेव्हा सुरुवात झाली त्यावेळेचा अ, कालखंड आणि आताची जी अ, म, परिस्थिती आहे किंवा आताची जी काय उलाढाल किंवा आता उत्क्रांती झालेली, हा मोठा फरक आहे.
हां हां हो.
याच्यामध्ये काय आठवणी सांगा तुम्ही?
आता काय आठवणी, त्यावेळे त्यावेळेला आधुनिकपणा नव्हता काही, रोडला सर्व्हिस स्टेशन नव्हते काही, ब हाताने गाड्या धुवायचो आम्ही, ग्रीस हाताने मारित होतो, त्यावेळेला काही नव्हतं. आता ते सगळे आधुनिक काम झालेले आहे. हा फरक लय मोठा आहे आता.
मग त्यावेळेचं अ, जे अ, प्रभात रोडवेजचे जे मालक होते म्हणजे अण्णा, अ, काम
अण्णा त्या त्या माणसांनी तर सगळे हे दुनिया दाखवली आम्हाला आत्तापर्यंत. म्हणजे आमचे बरेचसे कुटुंब त्या माणसाच्याच याच्यावर झाले.
अण्णा जेवढं कामकाज पाहायचे आणि आता निलेश शेठ कामकाज पाहायचे, याच्यात काय फरक वाटतो तुम्हाला?
नाही, काही फरक नाही, उलट यांनी अधिक शाखा शाखा वगैरे वाढवल्या, ठेवले.
चालना दिली. म्हणजे वडिलांच्या पावलावर पावलावर पाऊल ठेवून अ, पुढे अ, शाखा विस्तार केला आणि उद्या म्हणजे भरभराट केली असं सांगता येईल काय?
नक्कीच नक्कीच ना, नक्कीच सांगता येईल. एवढं अण्णाच्या काळात एक शाखा असायची मशीन बंदरला, आता यांच्याकडे बेचाळीस वर एवढी प्रगती झाली. अजून परमेश्वर त्यांना अजून या याच्या पुढे चालू दे.
मध्ये आलो मी संपतराव तिथे निलेश शेठच्या कारकिर्दीमध्ये अण्णाची निलेश शेठच्या हातात ज्यावेळेस कारभार आला त्यावेळेस पहिल्यांदा जी नवीन गाडी आणली होती पहिली, सगळ्यात पहिली नवीन गाडीची नऊशे नव्याण्णव नंबर होता, ती गाडी निलेश शेठनी मला पहिली दिली होती. तिथून पुढे सुरुवात झाली, चार पाच वर्ष मी काम केलं प्रभातमध्ये, अजूनपर्यंत आहे. एवढंच सांगा.
नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, योगेश लोखंडे.
आता हाच अ, जो प्रभात रोडवेज तर्फे अ, सगळ्या ड्रायव्हर किंवा जे लोक होती जुनी काम करणारी, त्या सगळ्यांचा अ, सन्मान करण्यात आला. काय तुमच्या भावना, काय सांगाल?
एक अतिशय उत्तम असा कार्यक्रम आयोजित केला होता. मी मी माझ्या अंदाजे दोन हजारपासून प्रभात ट्रान्सपोर्टला जॉईन झालो.
अलीकडच्या काळात तुम्ही जॉईन झाला.
हो, नवीन आमची नवीन पिढी दोन हजारपासूनच्या काळात आम्ही जॉईन झालो. आम्ही पूर्वी बरेच ड्रायव्हरमध्येच जॉईन झाले, आम्ही मालक म्हणून जॉईन झालो. आमच्या गाड्या असल्यामुळं मला प्रभातला काम करता आलं. तर आमचे काय आलं, जुन्या मालकांचे आणि आम्हाला एकत्र करून हा एवढा मोठा निलेश शेटनी कार्यक्रम घेतला आणि माझ्या अंदाजे तर हा महाराष्ट्रात नाही तर भारतात हा पहिला कार्यक्रम झाला असेल. सुंदर कार्यक्रम घेतला त्यांनी.
या कार्यक्रमामुळे काय वाटतं तुम्हाला की ड्रायव्हर किंवा किन्नरी किंवा ट्रकचे जे मालक आहेत, ज्यांच्या गाड्या अ, प्रभात ट्रान्सपोर्टला आहेत किंवा प्रभात रोडवेजला आहेत, त्यांच्यामध्ये काय फरक पडेल किंवा काय अ, अ, अशी गोष्ट घडेल?
असं असं काय होतं का, आपण एखाद्या शाळेत घेतलं, शाळेत जायला लागलो, शाळेत जर एखाद्याचा नंबर आला, त्याला बक्षीस दिलं, त्याचा काही कार्यक्रम, त्याला ट्रॉफी दिली किंवा काही त्याला प्रतिसाद दिला तर काम अतिशय सुंदर होतं. तसं आता नक्कीच सगळ्या गाडी मालकांचा सत्कार झाला, चालकांचा झाला, सगळ्यांचा झाला, तर भविष्यातही आनंद वाटेल सर्वांना काम करायला आणि प्रभात ट्रान्सपोर्टला नक्कीच ऊर्जा भेटेल याच्यातून. का अजून आपण मोठं आता बेचाळीस शाखा आहे, अजून भविष्यात शाखा वाढवून सहकार्य सगळं सगळ्या गाडी मालकांचं चांगलं राहील सर.
पूर्वीच्या काळी अण्णा काम पाहत होते, आता निलेश शेठ काम पाहतात. निलेश शेठ बद्दल काय सांगाल?
तर बघा, अण्णांचा आणि माझा संपर्क थोडा झाला, म्हणजे कमी मी जर तिथे गेलो तर अण्णा बसलेले असायचे. माझे वडील पण प्रभातला होते, तर ते विचारायचे का अण्णा का वडिलांची तब्येत कशी आहे, विलास लोखंडे हां ते होते, तर त्यांची तब्येत कशी आहे काय आहे ते विचारायचे, किंवा मी कधी कधी फोन लावून द्यायचो.
काय नाव वडिलांचं, काय नाव?
अण्णांचा स्वभाव चांगला होता. त्यानंतर आमचा जास्त संपर्क आला निलेश शेठ संघ. आणि काय आलं, आमचे प्रभातमध्ये सगळ्या गाडी मालकांमध्ये जर थोडं माझं काम जरा त्यांच्या म्हणजे आमच्या सगळ्यांमध्ये जरा थोडं महत्त्वाचं काम माझ्याकडे होतं. पण निलेश शेठने आम्हाला प्रत्येक कार्यक्रमाला सहकार्य केलं, गाडी धंद्यात सहकार्य केलं. आमच्या काही अडचणी आल्या, आता ब काही वेळेला असं व्हायचं आमच्या रस्त्यात प्रॉब्लेम यायची, तर मी रात्री दोन दोन तीन तीन वाजता निलेश शेठला फोन करायचं, पण निलेश शेठने आमचा फोन पहिल्या रिंगमध्ये फोन उचलून आम्हाला सहकार्य केलं. कायम मी म्हणजे जेवढ्या जेवढ्या ना अडचणी आल्या, कुठं काय प्रॉब्लेम झाले, निलेश शेठला फोन केला, ते प एकदा दोनदा तर जातीनं स्वतः उपस्थित राहिलं रात्री दोन दोन तीन तीन वाजता. म्हणजे त्यांचं काम आणि गाडी माल गाडी मालक समजू गाडी मालक काय होतं, मो एखादा माणूस मोठा झाला का तो सगळ्यांना विसरतो, पण निलेश शेठने आजपर्यंत तसं कधीच केलं नाही. एक गाडी मालक असू, किन्नर असू, ड्रायव्हर असू, कधीही फोन करा तुम्ही. आजही तुम्ही असं क रात्री फोन करून बघा, ते शंभर टक्के कोणताही फोन असू द्या, ते शंभर टक्के फोन उचलणार, सगळ्यांना सहकार्य करणार म्हणजे करणार.
तुम्ही
पूर्वी सिमेंट डांबरी रोड होते, आता सिमेंट रोड झाले. जरा त्या त्यांनी थोडा सिमेंट रोडनी थोडा गाडीवाल्यांना त्रास झालेला आहे, कारण सिमेंट रोडवर टायर लवकर गरम होतात, तसे डांबरीवर होत नव्हते. अशा थोड्याफार अडचणी आहेत.
प्रभात रोडवेजला काय शुभेच्छा?
प्रभात रोडवेजला नक्कीच भविष्यात महाराष्ट्रात आहे ना एक नंबरचं ट्रान्सपोर्ट व्हावं आणि त्याचा आम आम्ही त्याच्यात असावं, त्याचं त्याच्या प्रभातबरोबर त्याच्याबरोबर आमचं पण नाव येईल. म्हणजे प्रभात ट्रान्सपोर्टला आमच्या नक्कीच शुभेच्छा राहील का महाराष्ट्रातले एक नंबर ट्रान्सपोर्ट व्हावं.
प्रभात, नमस्कार, काय आपलं नाव?
नमस्कार. निलेश सदाशिव डोंगरे.
आज आपण हे प्रभात रोडवेज तर्फे स्नेही मेळावा भरवला होता, काय त्याच्या मागचा उद्देश होता?
त्याच्या मागचा उद्देश काही नव्हतं, फक्त आज आमचे वडील म्हणजे अण्णा डोंगरे हे जवळजवळ अठ्ठ्याऐंशी वर्षाचे झालेले आहेत. आज त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत एवढी माणसं गोळा केली आणि तो विसर पडायला नको. मला ॲक्च्युली तर आज त्यांना या कार्यक्रमाला आणायचं होतं, पण त्या आजारी असल्यामुळे त्यांना मुंबईवरून आणता येत नाही. पण सगळ्या माझं एक म्हणजे दोन जनरेशनला एकत्र आणणं, एका छताखाली आणणं ही माझी इच्छा होती आणि ती आज माझी, मी खूप खुश आहे की आज ती पूर्ण झाली, ही माझी इच्छा होती.
तुमच्या डोक्यात कशी संकल्पना आली की बाबा हा सन्मान किंवा हा मेळावा आयोजित करावा?
ॲक्च्युली जर बघायला गेलं तर ट्रान्सपोर्ट इंडस्ट्री ही, ह्या ट्रान्सपोर्ट इंडस्ट्रीमध्ये जो स्वतः जो असतो करता, जो जो इन्चार्ज असतो तो काहीच करत नसतो. ही टोटल जी लोकं लागतात म्हणजे हे माणसांशिवाय काहीच होत नाही की आज गाडी चालवण्यासाठी झालं, लोडिंगसाठी झालं, तुमचं डिलिव्हरीसाठी झालं, तर माणसांशिवाय काहीच होऊ शकत नाही. आणि ज्यांच्यामुळे आज आपण जिथे आहोत, आज ज्या ह्याच्यावर पोचलेलो आहोत, तर त्यांना विसरून कसं चालेल? आणि म्हणून मला ही कल्पना आली की आपल्याला एकत्र आणायचं सगळ्यांना.
निलेश, खऱ्या अर्थानं घोडागाडीपासून हा जो प्रवास चालू झाला, आज एवढा मोठा समूह रोडवेजचा आपण तयार केलेला आहे, काय प्रवासाचा कसा काय सांगाल?
नाही, तसा माझा हातभार तर मधूनच आहे. खरी मेहनत तर आमच्या वडिलांनी केलेली आहे. आणि ही मेहनत म्हणजे कसं होतं की बऱ्याच वेळा तरकारीच्या गाड्या ज्या मुंबईत यायच्या आणि मुंबईत आल्यानंतर त्या गाड्यांना परत माल काय पाहिजे, त्यांना काय माल द्यावा लागेल किंवा त्या परत त्यांना भाडं पाहिजे, म्हणून वडिलांनी ही कल्पना केली की परचुरणचा धंदा म्हणजे मेन जो धंदा आहे तो आपला पार्सल बुकिंगचा धंदा आहे, जेणेकरून इकडचे आज एम I D C आहेत, आज व्यापारी वर्ग आहे, म्हणजे कपडा झालं, हार्डवेअर झालं, भांडी झालं, इलेक्ट्रिकची दुकानं झालं, ह्यांना हा माल पोहोचेल आणि ते विकतील. आणि असं करता करता हा जो लाईन चालू केली आणि ती आज इतक्या वर्षांनी आपण याचं फळ बघतोय.
साधारण म्हणजे कोणत्या साली तुम्ही ही सगळी सूत्र हातात घेतली?
बहुतेक दोन हजार वीस एक दोन हजार साली मी घेतलेली आहेत ॲक्च्युली. म्हणजे माझं ग्रॅज्युएशन झालं तर मी चार पाच वर्ष थोडं इकडे तिकडे हे केल्यानंतर मग दोन हजार साली मी सगळी सूत्र हातात घेतलेली.
खरं म्हणजे अ, अनेक वर्षांनी आपण हा मेळावा घेतला, अनेक मालक होते, ड्रायव्हर होते, किन्नर होते, हा एक परिवार आपण एकत्र आणला. अनेकांनी भावना व्यक्त केल्या, काही जण भावनिकही झाले. काय आपल्या काय भावना आहेत?
माझी जी मी तेच बोललो की माझी एक इच्छा होती की म्हणजे एक ऋण फेडायचे होते, आज ज्यांच्यामुळे आपण इथे आहोत, इथे उभा आहोत आणि हे काहीतरी वेगळं करायचं होतं की आज हे कोण करत नाही, म्हणजे काम झालं की विषय संपतो, पण मला ते फक्त तो कामापुरतं ठेवायचं नव्हतं. आणि त्याच्यामुळे मला हे टीम म्हणजे जुनं ज्यांनी ज्यांनी साथ दिली त्यांच्या सगळ्यांवर मला thanks बोलायचं होतं आणि ते मी आज ते बोललो.
प्रभात रोडवेजने आज एक ॲप लॉन्च केला, त्या ॲपच्या विषयी काय माहिती सांगा?
प्रभात रोडवेजचा ॲप जो आहे म्हणजे आज हा आम्ही ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर इनिशियल लेवलला आम्ही आमच्यासाठी केलेला आहे. आज नाही म्हटलं तरी आज प्रभातमध्ये बऱ्याच शाखेमधून वेगवेगळ्या गाड्या भरतात. तर ह्या सिस्टममध्ये असं असतं की एक ट्रॅफिक मॅनेजर असतो, तर प्रत्येक गाडीवाला रात्री बिचारा तो भरत असतो गाडी, तो म्हणजे पुण्यामध्ये असतो की मला मुंबईमधून माल मिळेल ह्या हेतूने तो आदल्या दिवशीच ट्रॅफिक मॅनेजरला फोन करतो की मी गाडी भरली, मी इकडे भरली, वसईला भरली, गोरेगावला भरली. तर बऱ्याच वेळा काय होतं, हे फोन इतके म्हणजे दहा वीस पंचवीस गाड्या जर फोन करत असतील एका माणसाला तर कधी फोन घेतला जातो किंवा नाही घेतला जात, किंवा मग त्याला कळत नाही की अरे ही मागच्या ट्रिपलाच ही गाडी येऊन गेलेली आहे, ह्याचा नंबर लावू का ह्यांचा लावू. मग ह्याच्यात काय होतं, गाडीवाल्यांमध्ये वाद व्हायची. आता हे इतकं म्हणजे काय बोलतात ह्याला एक त्रासदायक प्रोसेस अशी वाटते. आणि म्हणून मग मला असं वाटलं आपण काहीतरी एक वेगळं करू की एक विदाऊट कम्युनिकेशन विदाऊट कम्युनिकेशन आपण एक ॲप बनवू. तसं बघायला तर हा ॲप बनवायला आम्हाला जरी मगाशी सुशांत बोलला की चार महिन्यात झाला, आम्ही जवळजवळ एक दीड वर्षापासून करत होतो प्रयत्न. आमचे बरेचसे पैसे गेले ह्याच्यात, कारण बरेच डेव्हलपर आले, बरेच डेव्हलपरनी थोडं सोडलं, ते निघून गेले. पण नक्की आज नाही, आम्ही दोन वर्षांतर आम्हाला यश आलं आणि आज आमचा ॲप दिसतोय.
जे जुने ड्रायव्हर आहेत त्यांना या ॲपबाबत कळेल का, त्याच्यात काय माहिती भरायची किंवा कसं अ, वापरायचं ते?
हां, ही जी ॲप आपण बनवलेली, आज जर आपण बघितलं की प्रत्येकाच्या खिशामध्ये मोबाईल आहे आणि तो पण स्मार्टफोन आहे, म्हणजे प्रत्येका जणांना आजच्या तारखेत व्हॉट्सअप वापरता येतो किंवा व्हिडिओ बघता येतो, व्हिडिओ काढतात, यूट्यूब बघतात. तर तो इतका आम्ही म्हणजे इतका सोपा बनवलेला आहे, म्हणजे तुम्हाला काही करायचं नाही, त्यांनी प्रोसेस दिलेली आहे, फक्त हे करा हे करा तुम्हाला दिसतं. म्हणजे तो ॲप नॉर्मल माणसाला डोक्यात घेऊनच बनवलेला आहे की ज्यांना समजा शिक्षण नाही, आज आमचं ट्रेडमध्ये जर बघायला गेलं तर हायली क्वालिफाईड लोकच नाही आहेत, पण ज्यांना ज्यांना काय नॉर्मल जरी त्यांचं शिक्षण झालं असेल त्यांना ते आपोआप समजतात.
आपल्या काही लोकांनी या पुढील काळामध्ये असा स्नेह मेळावा आपण आयोजित करा असा मानस व्यक्त केला, याबाबत काय सांगा?
मला फार आनंद होईल की आज माझी माणसं, आज प्रभातच्या छत्राखालची माणसं जर एकत्र यायला जर तयार असतील दरवर्षी तर ते काय माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट वाटत नाही, उलट फार आनंद होईल. आणि नेक्स्ट टाइम मला असं वाटेल की मी माझ्या फॅमिली मेंबर्स किंवा माझे जेवढे हे सह म्हणजे सहकारी आहेत ह्यांनी यांच्या फॅमिली मेंबर सकट यावं. जर मी नक्कीच जर आता जर प्रोग्राम जर करेल तर आज फक्त आपण ज्यांच्याबरोबर काम केले तेच आलेले आहे, पण नेक्स्ट टाइम जर मी प्रोग्राम करेल तर प्रत्येकाने आपापल्या फॅमिली मेंबर बरोबर इकडे प्रोग्राम करू, ही खरंच माझी इच्छा आहे.
आता आपल्या किती शाखा आहेत?
आता आज आपल्या जवळजवळ बेचाळीस शाखा आहेत, मुंबई, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली या एरियामध्ये.
त्या महत्वाच्या शाखा. या पुढील काळात काय तुमचं ध्येय किंवा काय उद्दिष्ट आहे?
कसं असतं, उद्दिष्ट तर बरेच असतात, ते असं स्वप्न बघितल्यासारखं होतं, पण हळूहळू चालायचं आहे, सगळ्यांना घेऊन चालायचं आहे, एकट्यालाच काही नाव कमवायचं नाही, माझी टीमला घेऊन चालायचं एवढंच उद्दिष्ट आहे. जसं ईश्वर ठरवेल की तसं माझ्या शाखा बनतील, तसं काम वाढेल.
आपल्या सर्व पत्रकार मित्रांकडे आपल्या सर्व व्यवसायाला शुभेच्छा. असेच आपले भरभराट होत राहो.
धन्यवाद.